आज आपण मस्त आंबट गोड तिखट चवीचं चटकदार लिंबाचं लोणचं बनवणार आहोत आणि ते सुद्धा प्रेशर कुकर वापरून. त्यामुळे लोणच्यामध्ये साखरेचा किंवा गुळाचा पाक झाला नाही झाला या गोष्टींचा अजिबात त्रास घ्यायला लागत नाही आणि अगदी झटपट सगळ्यात सोप्या पद्धतीने हे लोणचं बनवून तयार होतं. एकही थेंब तेल न वापरता आज आपण हे लोणचं बनवणार आहोत आणि साखरेऐवजी गुळाचा उपयोग करणार आहोत. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला तर सगळ्यात आधी अर्थातच आपल्याला इथे ताजी लिंब घ्यायची आहेत. इथे मी अर्धा किलो वजनी प्रमाणात लिंब घेतलेली आहेत. लिंब आणताना चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. लिंब ही छान पिकलेली पिवळ्या रंगाची असावीत. दुसरं म्हणजे लिंबाची साल ही अगदी पातळ असावी. लिंबांवर कोणतेही डाग पडलेले असू नयेत आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे लिंब जास्त मऊ झालेली नसावीत. आता हे सगळे लिंबू मी पाण्याने स्वच्छ धुवून त्यांना एका कपड्याने छान कोरडं करून घेतलेलं आहे. आता आपण हे लिंबू कट कसे करायचे ते बघूयात. सगळ्यात आधी आपल्याला शक्य तितक्या बारीक फोडी या लिंबांच्या करून घ्यायच्या आहेत, ज्याच्यामुळे आपण यांना ज्यावेळी मिक्सरमध्ये क्रश करू त्यावेळी त्या अगदी पटकन वाटल्या जातात. तुम्ही बघू शकता लिंबाच्या एक चतुर्थांश भागाच्या मी अशा चार लहान लहान फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता या फोडींमधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि शिरेचा हा पांढरा भाग सुद्धा आपल्याला कट करून काढायचा आहे. लिंबाच्या लोणच्यामध्ये जर त्याच्या बिया किंवा त्याच्या शिरांचा पांढरा भाग हा जर आला तर लोणच्याची चव कडवट होते. त्यामुळे लिंबाच्या बिया आणि त्याच्या पांढऱ्या शिरा या अगदी लक्ष देऊन व्यवस्थित कट करून घ्याव्यात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही लिंबाची साल इथे बघू शकता. अशा प्रकारे अतिशय पातळ साल असणारे लिंबूच आपल्याला लोणचं बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दोन लिंब कट करून मी इथे त्यांच्या बिया आणि शिरांचा भाग अशा प्रकारे वेगळा काढून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण सगळे लिंबू अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडींमध्ये कट करून इथे घेतलेले आहेत. आता हे लिंबू आपण मिक्सरला छान असे बारीक क्रश करून घेणार आहोत. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. लक्षात ठेवा, लोणचं बनवण्यासाठी वापरली जाणारी सगळी भांडी ही व्यवस्थित कोरडी असावीत. यामध्ये आता आपण कट केलेल्या लिंबाच्या थोड्या फोडी काढून घेऊयात आणि त्या बॅचेसमध्ये क्रश करून घेऊयात. बरेचदा छोट्या मिक्सर जारमध्ये हे लिंबू इझिली क्रश होत नाहीत, तर अशा वेळी तुम्ही मोठ्या मिक्सर जारचा उपयोग करून हे लिंबू क्रश करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या लिंबांच्या फोडी आपण मिक्सरला छान अशा बारीक क्रश करून इथे घेतलेल्या आहेत.
लिंबू क्रश करून घेतल्यानंतर तुम्हाला जर त्यामध्ये काही मोठ्या सालींचे तुकडे दिसत असतील तर ते जरूर बाजूला काढून घ्या. आता आपण तयार केलेला क्रश अशा प्रकारे एका वाटीच्या साहाय्याने मोजून या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आपण तयार केलेला क्रश असा मी काठोकाठ या वाटीमध्ये भरून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे दोन वाट्या आपला हा क्रश तयार झालेला आहे. आता या दोन वाटी लिंबाच्या क्रशसाठी आपण तीन ते चार वाट्या गुळाचा उपयोग करणार आहोत. तुम्ही बघू शकता, ज्या वाटीने आपण क्रश मोजून घेतला होता त्याच वाटीचा उपयोग मी इथे गूळ मोजण्यासाठी केलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड लोणचं आवडत असेल तर तीन वाट्या गूळ पुरेसा होतो आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही चार वाटी गूळ घालू शकता. आता हा लिंबाचा क्रश आणि किसलेला गूळ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, गूळ आणि लिंबाचा क्रश बऱ्यापैकी आता एकजीव झालेला आहे. यामध्ये आता आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. सगळ्यात आधी घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. तुम्ही इथे सैंधव मिठाचा उपयोगसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हिंग. लोणच्याला छान स्वाद येण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा जिरेपूड घालणार आहोत आणि या लोणच्याला छान तिखटपणा आणि रंग येण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त लाल रंग आवडत असेल तर तुम्ही अजून एखादा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालू शकता. आता हे सगळे मसाले या लिंबू गुळाच्या मिश्रणामध्ये छान एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता, आपले हे सगळे जिन्नस छान असे मिक्स झालेले आहेत आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. या भांड्यावर व्यवस्थित झाकण लावून एक तासासाठी आपण हे मिश्रण मुरवत ठेवणार आहोत. एक तास झालेला आहे. आपण यावरचं झाकण काढून एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता, आपलं मिश्रण हे बऱ्यापैकी आधीपेक्षा पातळ झालेलं आहे. आता कुकरमध्ये हे मिश्रण शिजवण्यासाठी आपण कुकरच्या तळाशी एक प्लेट घातलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. यावर हा डब्बा आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि परफेक्ट बसेल असं झाकण या डब्यावर आपल्याला झाकायचं आहे. लोणच्याचं मिश्रण असलेल्या भांड्यामध्ये एकही थेंब पाणी जाता कामा नये याची काळजी घ्यावी. आता कुकरचं झाकण आपण बंद करून घेऊयात आणि गॅस चालू करूयात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिट्टी न घेता शिजवून घ्यायचं आहे.
आणि पंधरा ते वीस मिनिटं हे मिश्रण शिजवल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला व्यवस्थित अर्धा तास हा कुकर थंड करून घ्यायचा आहे. इथे मी पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित मिश्रण शिजवून पाऊण ते एक तास हा कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आता आपण या कुकरचं झाकण उघडून आपलं मिश्रण एकदा चेक करूयात. आहा, तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि त्याची दाटसर आलेली कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी बघूनच लक्षात येत आहे. तुम्हाला मी थोडंसं झूम करून याची कन्सिस्टन्सी दाखवते. तुम्ही बघू शकता आपलं लोणच्याचं मिश्रण अगदी व्यवस्थित असं दाटसर शिजलेलं आहे. अजूनही आपलं हे मिश्रण थोडंफार कोमट आहे, याला व्यवस्थित आपण रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे लोणचं छान असं थंड करून आपण रूम टेम्परेचरला आणलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पहिल्यापेक्षा अजूनच छान अशी जॅमसारखी थिक झालेली आहे. आता हे लिंबू क्रशचं लोणचं तुम्ही अशा प्रकारे एका स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित स्टोअर करू शकता. हे लिंबू क्रशचं लोणचं वर ठेवलं तर सहा महिने आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन वर्ष आरामात टिकतं. आता या बरणीमध्ये आपल्याला दोन ते तीन दिवस हे लोणचं व्यवस्थित मुरवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही हे खायला घेऊ शकता. तर खवय्यानो, होती की नाही अगदी साधी सोपी झटपट लिंबाचं लोणचं बनवण्याची रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि हो, अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.